टॉपिकचं नाव पंचवीस छेद शंभर. हे जे जेव्हा जेव्हा मी कधीतरी तुम्हाला मी असे उदाहरणं दिले असते आणि तुम्हाला म्हटलेलं आहे की जर का समजा एखाद्या संख्येच्या खाली म्हणजे छेदस्थानामध्ये दहाच्या पटीने जर संख्या असतील, म्हणजेच जेवढे काही शून्य असतील तेवढ्याच शून्यानुसार त्याच्यावर पॉईंट देऊन टाकायचा. बघा ट्वेंटी फाईव्हला ट्वेंटी फाईव्ह समोर घ्या, पंचवीस घेतला पुढे है ना, अंश हा पुढे घेतला आणि छेदामध्ये एक वर दोन शून्य आहेत म्हणून एक आणि दोन स्थळ सोडून पॉईंट द्या आणि शून्य घ्या. उत्तर काय आलं?
शून्य पॉईंट पॉईंट पंचवीस.
शून्य पॉईंट पंचवीस. बरोबर आहे. म्हणजे गणित असं आहे, शेकडा पंचवीस है ना म्हणजे <clears throat> किती? पहा प्रश्न कसा इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला जर परीक्षेमध्ये आला कसा, असा जर प्रश्न आला की पहिला आहे प्रश्न आहे की शेकडा वीस टक्के म्हणजे किती? प्रश्न जर असेल शेकडा वीस टक्के म्हणजे किती, तर आपण एक पहिलं गणित असं समजून घेतलेलं आहे जे की हे फक्त एक्झाम्पल आहे समजण्यासाठीचं. प्रश्न आहे शेकडा वीस टक्के म्हणजे किती. मी उत्तर कसं सोडवणार बघा, मी उत्तर सोडवणार आहो की शेकडा वीस टक्के. आता ॲक्च्युअली वीस टक्के म्हणजे पण त्याचा अर्थ तोच आला की वीसचे वीसचा शेकडा म्हणजे किती. बघा वीसला वीस घेतलं खाली, त्यानंतर वीसच्या नंतर राहिलेला आहे हा चिन्ह, त्या चिन्हाचा अर्थ होतो की त्याच्या खालून छेदस्थानी शंभर लावा. त्याचा अर्थ काय होतो? खालून छेदस्थानी, शाबाश, हा खालून छेदस्थानी काय लावायचं? शंभर. चला हे टक्का कुठे लागत असतो? खाली लागत असतो, छेदाला लागत असतो. मग वीस छेद काय आलं इथे?
शंभर.
दोन पद्धती सांगतो याच्यात, पद्धत पहिली आणि पद्धत दुसरी. बघा सगळं बारकाया जे आहेत आता आपल्याला सगळ्या लक्षात घ्यायच्या. दुसरी काय आहे, दोन पद्धती आहे त्याच्या. पहिली पद्धत आहे की समजा जर वीस छेद शंभर असं जर लिहिलं तर तुम्ही उत्तर काढते वेळेस असं काढणार की हा एक शून्य कटला आणि हा एक शून्य कटला असं काढणार आणि शेवटी काय लिहिणार इथे दोन छेद दहा लिहिणार. मग दोन छेद दहा जरी लिहिलं तरीही दहा आहेतच ना छेदस्थानी, हा ना, दहा छेदस्थानी आहेत म्हणजेच खाली शून्य आहे दहा एकावर, म्हणजेच दोनला दोन घ्या, एक शून्य आहे, एक स्थळ सोडून पॉईंट द्या आणि उत्तर काय आलं? शून्य पॉईंट आलं की नाही?
दोन.
शून्य. वीस छेद शंभरला वीस छेद शंभर घेतले तुम्ही, मग तुम्हाला काय करता येतं? दोन शून्य आहेत म्हणून दोन स्थळ सोडून पॉईंट देता येतो, तसं बी जमतं. पहा इथे शून्य वीसला वीस घेतला, दोन शून्य आहेत, दोन स्थळ सोडून पॉईंट द्या आणि मग उत्तर काय आलं? शून्य पॉईंट वीस. मग शून्य पॉईंट वीस म्हणजेच शून्य पॉईंट दोन. तर आपण हा शून्य काढू शकतो आणि याला दुसऱ्या पद्धतीने कसं लिहायचं? शून्य पॉईंट दोन. लक्षात घेतला आता.